महसूल पंधरवाडा निमित्त जालन्यात आपत्ती व्यवस्थापन मार्गदर्शन व रंगीत तालीम कार्यक्रम संपन्न. आपत्ती व्यवस्थापनाबाबत शालेय विद्यार्थ्यांना करण्यात आले मार्गदर्शन. जालना जिल्हाधिकारी डॉ. श्रीकृष्ण पांचाळ यांनी घेतली आपत्ती व्यवस्थापन संदर्भात विविध उपाययोजनांची माहिती. महसूल पंधरवाडा निमित्त जालन्यात आपत्ती व्यवस्थापन मार्गदर्शन व रंगीत तालीम घेण्यात आली. यावेळी जालना जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात आपत्ती व्यवस्थापनाबाबत शालेय विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. या कार्यक्रमादरम्यान जिल्हाधिकारी डॉ. श्रीकृष्ण पांचाळ यांनी आपत्ती व्यवस्थापन संदर्भात विविध उपाययोजनांची माहिती घेतली. महसूल विभागामार्फत 1 ऑगस्ट या महसूल दिनापासून महसूल पंधरवाडा म्हणून साजरा करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर जालना जिल्हाधिकारी कार्यालयातील सर्व विभाग प्रमुख अधिकारी, कर्मचारी तसेच सर्वसामान्य नागरिकांसाठी आज आपत्ती व्यवस्थापन मार्गदर्शन व रंगीत तालीम कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्राथमिक आगीपासून बचाव करण्याबाबत जालना महापालिकेचे अग्निशमन अधिकारी माधव पानपट्टे यांनी यावेळी मार्गदर्शन केले. या प्रसंगी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात आगीपासून सुरक्षिततेसाठी बचाव साहित्याचे प्रदर्शन भरवण्यात आले.
सर, मला काय सांगणार, आज आपत्ती व्यवस्थापनाच्या वतीने या ठिकाणी प्रात्यक्षिकाचं आयोजन केलं होतं, नेमकं काय कारण होतं आणि काय उपक्रम आहे?
यावर्षी पाऊस सगळीकडे चांगला आहे आणि दरवर्षी आपण आपत्ती व्यवस्थापनाचे सगळे जे इक्विपमेंट आहेत, साहित्य आहे, त्याची चाचणी पण करतो. ती चाचणी आपण मान्सून पूर्व केली होती आणि त्या अनुषंगाने शाळेतील विद्यार्थी असतील, कर्मचारी असतील, त्याच पद्धतीने महापालिका फायर ब्रिगेडचे कर्मचारी यांना इथे एक डेमो दिला जातो. काही नवीन जे साहित्य आणलेलं आहे, नवीन आता शासनाकडून बुलेट व्हेकल आलेले आहेत, बुलेट दुचाकी आलेले आहेत आणि त्यामध्ये पोर्टेबल इक्विपमेंट त्याच्यामध्ये आहेत की एखाद्या छोट्या गल्लीमध्ये जाण्यासाठी सुद्धा कोणते साहित्य नवीन आलेले आहेत, तर ते सुद्धा प्रात्यक्षिक प्रदर्शनी प्रशिक्षण इथं देण्यात आलं होतं. याकरिता आज याचं आयोजन करण्यात आलं होतं. सोबतच महसूल पंधरवाडा आहे आणि या पंधरवाड्याच्या अनुषंगाने हा आजचा उपक्रम आयोजित केला होता.